मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला, विचारांना कृतज्ञतापूर्वक वंदन करतो. सन्माननीय व्यासपीठ, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्र, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज 14 एप्रिल रोजी देशभरात साजरी होणारी ही जगातील सर्वात मोठी जयंती आहे. लक्षात घ्या, जाणीवपूर्वक वाक्य वापरलं, जगातील सर्वोत्तम मोठी जयंती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आहे. या ठिकाणी संगीत शिक्षकांनी जे गीत गायलं, खरोखर डोळ्यात अश्रू आले असेल काही ते बघा, अतिशय छान गीत होतं. त्याचबरोबर आपल्यासमोर प्रास्ताविकामध्ये सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते घेतल्याशिवाय व्यक्ती विकसित होऊ शकत नाही. आणि आपले कवी कलश यांनी अतिशय छान मार्गदर्शन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मरणीय सर्वदा. वाक्य बघा, स्मरणीय सर्वदा. Doctor Babasaheb Ambedkar will always be remember. या महामानवाने आपल्या देशाला एक मौल्यवान देणगी दिली. ती देणगी म्हणजे आपली राज्यघटना. आणि ही आपली राज्यघटना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व याच्या पायावरच यशस्वी लोकशाहीचा डोलारा उभा राहू शकेल, यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ठाम विश्वास होता आणि म्हणून त्यांना आपण घटनेचे शिल्पकार म्हणून आपण ओळखतो. मगाशी के. के. गांगुडे सरांनी सांगितलं की त्यांच्या खोलीमध्ये चार फोटो आहेत. त्या फोटो लावण्याच्या पाठीमागचा अर्थ आपल्याला त्यांनी सांगितला नाही, पण मी सांगून टाकतो तुम्हाला. डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यातला एक फोटो सांगतो.
श्रीकृष्णाचा फोटो आहे. याचा अर्थ असा, विषमतेवर सोडलेलं सुदर्शन चक्र. आंबेडकर म्हणजे कोण? विषमतेवर सोडलेलं सुदर्शन चक्र. आणि दुसरा जो काही फोटो सांगितला दुर्योधनाचा, अन्याय, विषमता, जातीभेद यावर भीमाची गदा सदैव सिद्ध. आणि म्हणून महामानवांनी यांच्या खोलीमध्ये हे जे काही फोटो लावण्याचा जो काही अर्थ आहे, विज्ञान, स्टीफन हॉकिंगचा पण फोटो सांगितला त्यांनी. विज्ञानाचा अतिशय भोक्ता हा विद्यार्थी. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी असताना वर्गामध्ये बसू दिलं गेलं नाही. या महामानवाला वर्गातून बाहेर काढून दिलं गेलं, नाकारलं गेलं. विचार करा क्षणभर, भर वर्गातून जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला काढलं जातं, तू खालच्या जातीचा आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा वर्गातून बाहेर काढण्यात आलं, काय असेल ती अवस्था? आपल्या देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही घटना दिली, त्या घटनेने तुम्हा आम्हाला काय दिलं? मतदानाचा अधिकार दिला. पूर्वी मतदानाचा अधिकार जो मोठा गावातील शेतसारा भरणारा होता वर्ग, गावात एक किंवा दोन, या गावामध्ये मला वाटतं एक दोन लोक असतील त्या काळामध्ये. स्वातंत्र्याच्या अगोदर मतदानाचा अधिकार फक्त कोणाला होता? जो शेतसारा भरेल. माझे आजोबा शेतसारा भरायचे, त्यांना मतदानाचा अधिकार होता. पेरिसपूरला कौतिक दादा होते, ते पण शेतसारा भरायचे. या गावातलं मला नाव माहीत नाही. तर ठराविक लोकांना मतदानाचा अधिकार होता आणि बाबासाहेबांनी म्हणजे अर्थात राज्यघटनेने तुम्हा आम्हाला काय दिला? मतदानाचा अधिकार दिला. गरीब असो की श्रीमंत असो, प्रत्येकाला एकच मत देता येईल. दोन मतं देण्याचा अधिकार कुणालाच नाही, एकच मत देता येईल. किती महत्व आहे बघा. आज एका मतासाठी आपण काय झटापट भानगडी होतात, किती मारामाऱ्या होतात बघा. हे सर्व समान न्याय दिला, हक्क दिले. तुमचे जे काही सण असतील, जे काही उत्सव असतील, जे काही रूढी असतील, जे काही परंपरा असेल, सण साजरा करण्यासाठी सुद्धा स्वातंत्र्य आपल्याला जर दिलं असेल तर कुणी? बाबासाहेबांनी दिलेलं आहे. ॲटिट्यूड विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडून काय शिकलं पाहिजे, ॲटिट्यूड कसा असला पाहिजे.
डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस शाळेत नाकारलं गेलं, शाळेत बसू दिलं गेलं नाही, अशी भारतातली कुठली शाळा आहे की त्या शाळेमध्ये महामानवाचा फोटो नाही? प्रत्येक शाळेमध्ये फोटो आहे. हेच कारण आहे. असं कोणतं पुस्तक आहे की त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं वाक्य नाही, धडा नाही? प्रत्येक पुस्तकामध्ये.